नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर. आपण आता लहान मुलांच्या वाढीबद्दल चर्चा करतोय. तर त्यापैकी इन्फन्सी आणि चाइल्डहुड म्हणजे पहिलं एक वर्ष आणि त्यानंतर लहान मुलांचं एक वर्षापासून पौगंडावस्थेपर्यंतची वाढ कशी होती आणि त्यासाठी काय महत्त्वाचे घटक आवश्यक आहेत हे आपण चर्चा केली. आता त्याच्या पुढचा महत्त्वाचा टप्पा आपण चर्चा करूया, त्यालाच आपण प्युबर्टी किंवा पौगंडावस्था असं म्हणतो. तर ही अवस्था म्हणजे काय की जसं एखाद्या सुरवंटाचं फुलपाखरात रूपांतर होतं, तसं आपल्या शरीरामध्ये काही हॉर्मोनचे बदल झाल्यामुळं एका छोट्या मुलाचं किंवा मुलीचं प्रौढ स्त्री किंवा पुरुषामध्ये जे रूपांतर होतं त्या प्रक्रियेला आपण पौगंडावस्था म्हणतो. तर ही पौगंडावस्था फार आवश्यक असते, कारण ह्या पौगंडावस्थेमध्ये जे वेगवेगळे हॉर्मोनचे बदल होतात त्यामुळे मुलांचं वजन उंची त्या काळात एकदम झपाट्यानं वाढते आणि त्याचबरोबर हाडांच्या वाढीसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी ही पौगंडावस्थेचे हॉर्मोन्स हे फार आवश्यक आहेत. म्हणजे नुसते एक्सटर्नल फिजिकल फॅक्टर्स जे बदलतात ते आपल्याला वरून दिसतात, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आपल्या शरीरात कॅल्शियम, बोन्स आणि बाकीचे सगळे अवयव आहेत त्या सगळ्यांना या हॉर्मोनची आवश्यकता असते. आणि त्या पौगंडावस्थेच्या हॉर्मोनमध्ये जे महत्त्वाचे हॉर्मोन आहेत ते मुलांमध्ये साधारण टेस्टोस्टेरॉन नावाचं हॉर्मोन असतं, मुलींमध्ये इस्ट्राडायल नावाचं हॉर्मोन असतं. मुलांमध्ये ते गोटीतून हॉर्मोन टेस्टोस्टेरॉन तयार होतं, मुलींमध्ये अंडकोशातून तयार होतं. मग काही ना काही कारणांनी जर मुला मुलींमध्ये हे पौगंडावस्थेचे बदल होत नसतील, हे हॉर्मोन कमी असतील, तर त्यामुळे ह्या मुलांच्या वाढीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. आणि म्हणून आपण योग्य वेळी पौगंडावस्था येते की नाही हे सुद्धा आपल्या मुलांकडे लक्ष देऊन त्यांचं योग्य वेळी सगळे बदल घडतायत की नाही हे बघणं गरजेचं.